झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए. कहावत ये आपने सुनी होगी. ऐकलंय ना? अगदी बरोबर आहे. आणि अशा कित्येक कहाण्या या म्हणीप्रमाणे जगामध्ये घडत असतात. लोकांना एखादं आमिष दाखवायचं आणि त्यांच्याकडनं पैसा ग्रॅब करायचा. आजकाल तर फार नवीन नवीन फंडेज निघालेत. जेव्हापासून हा ऑनलाईन पेमेंटचा बाजार वाढला आहे तेव्हापासून फसवणुकीचे गुन्हे पण वाढलेत. पण सायबर सेलला आणि पोलिसांनासुद्धा तोंडात बोटं घालायला लागणारा असा एक फ्रॉड, अशी एक घटना फसवणुकीची आपल्या या भारत देशात घडली आहे. त्याच्याविषयी मला जे समजलंय ते तुमच्या मनापर्यंत. प्रत्येक माणसाला थोडंसं शिक्षण झालं की वाटतं ना की अरे आपल्याला पण चांगली नोकरी असावी, आपलं पण एखाद्या चांगल्या ठिकाणी छानपैकी लग्न व्हावं, आपल्यालाही मुलं बाळं व्हावीत, आपलंही आयुष्य स्थिर स्थावर व्हावं. साहजिक आहे, अगदी वाटतं. पण प्रत्येकाचीच ही स्वप्न सगळी पूर्ण होतात का? नाही होत. मग ज्यांच्याकडं बेकारी आहे, नोकरीच नाही आहे, पण शिक्षण आहे, इंग्लिश व्यवस्थित बोलू शकतात, हिंदीवर प्रभुत्व आहे, अजून एक दोन लँग्वेजेस येतात, आणि मग याच बुद्धीचा वापर करून आपण काहीतरी समाजामध्ये ज्या घटकांवर खूप मोठा विश्वास आहे त्या घटकांचा उपयोग करून एखादी खोटी स्कीम काढून लोकांना लुटू शकतो का? आणि मग या रिकाम्या पण सुपीक डोक्यात भन्नाट कल्पना आली एकाच्या, आणि त्याने एक बोगस कंपनी स्थापित केली. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट देण्यापुरती banners, pamphlets, rules and regulations, photos भपका करण्यासाठी त्यांनी ही सगळी खेळी खेळण्यास सुरुवात केली. आता आपला, तुमचा, आमचा सर्वसामान्य लोकांचा विश्वास सगळ्यात जास्त कोणावर असतो? आर्मी.
आपल्या या भारत देशामध्ये आर्मीला खूप महत्त्व सामान्य माणसं आपण देतोच. अर्थात तो एक चांगुलपणा आहे, दिलंही पाहिजेच, कारण तुमच्या आमच्यासाठी ते रक्त सांडतात, तुमच्या आमच्यासाठी ते प्रसंगी शहीद होतात, तुमच्या आमच्यासाठीच ते चोवीस तास खड्या पहाऱ्यावर उभे राहतात, सीमांचं रक्षण करतात. देशामध्ये काही घातक गोष्टी शिरू नयेत, कुठलाही आपल्या देशातल्या नागरिकाचा काही घात होऊ नये याच्यासाठी ते डोळ्यात तेल घालून आपली सेवा बजावत असतात. त्यामुळे या गोष्टीचा फायदा उठवण्याचं या लोकांनी ठरवलं आणि सोशल मीडियावर एक जाहिरात त्यांनी देण्यास सुरुवात केली. जाहिरात फेसबुकवर, व्हॉट्सअपवर सुरू झाली. कंपनीचं टायटल आणि डी पीला फोटो. टायटल कंपनीचं काय? दी प्रेग्नंट जॉब एवढंच टायटल, एका आर्मीच्या वर्दीमध्ये असलेल्या व्यक्तीचा फोटो, आणि तुम्ही त्याला जेव्हा क्लिक कराल तेव्हा त्याच्या खाली त्या कंपनीविषयी थोडीफार जुजबी माहिती, त्याच्या पुढच्या पेजला अतिशय सुंदर अशा तरुण मुलींचे फोटो, साधारण तेवीस ते तीस बत्तीस वयोगटातल्या या मुली, बायका, त्यांच्यासोबत त्या आर्मीवाल्याचा फोटो, आर्मीच्या ड्रेसमध्ये अगदी जणू काही तो ऑन ड्युटी आहे किंवा रिटायर होऊनसुद्धा वर्दीतला फोटो डी पीवर वापरतोय. मैं आर्मी में था ये बताने के लिए खेली हुई चाल. अशा पद्धतीने ती ॲडव्हर्टाईज, ती जाहिरात हळूहळू व्हायरल होत गेली. आणि त्यांनी त्यात लिहिलं होतं, अगर आप परफेक्ट पाओगे, म्हणजे जर तुमच्या सिमेनची टेस्ट केल्यानंतर त्याच्यातून फलनिष्पत्ती शक्य आहे असं आमच्या बोर्डाला सिद्ध झालं तर तुम्हाला कोणाला प्रेग्नंट करायचं हे सगळं समजावून सांगितलं जाईल आणि दहा ते तेरा लाख रुपये तुम्हाला त्या प्रित्यर्थ मिळतील. समजा तुम्ही दहा आणि तेरा लाख रुपये मिळवू शकला नाहीत तरीही तुम्ही जरी पहिली पायरी गाठली, परफेक्शन तुमचं जर निदर्शनास आलं तर तुमच्या अकाउंटला पाच लाख रुपये नक्की जमा होतील.
फक्त याला तुम्ही क्लिक केलं आहे त्याच्यामुळं तुम्ही थोडेसे इंटरेस्टेड आहात असं आम्हाला वाटतं, म्हणून पुढच्या ऑप्शनला क्लिक करा. माणूस थोडासा हुरळून जातो ना. दी प्रेग्नंट जॉब म्हणजे ज्या बायकांना लग्न झाल्यानंतर मूलबाळ होत नाही आहे वर्षानुवर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, अशा स्त्रियांची त्यांच्याकडे यादी, फोटो, त्यांनी साईटवर फोटो पण टाकलेत. आणि आपल्याला तर फक्त यांना प्रेग्नंट करायचं आहे, म्हणजे मजे के मजे और ऊपर से पैसे, असं एक दृश्य निर्माण केलं गेलं आणि याला काही लोक बळी पडत गेली. नेक्स्ट ऑप्शन क्लिक केली की लगेच त्यांच्यापुढे एक पेज आलं आणि त्यांना सातशे नव्याण्णव रुपये तुमच्या नावाने रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. माणूस विचार करतो, अरे यार ह्याच्यात धोका तर काहीच नाही आणि उलटं आपल्याला मजा पण मिळणार आहे, सुंदर सुंदर स्त्रियांचे फोटो आहेत, प्रेग्नंट करायचं आहे आणि जबाबदारी काही नाही परत. अशा विचारांनी माणसं ठीक है, सात सौ निन्यानवे भरने के बाद अगर पाँच लाख का कम से कम हम मालिक बनते हैं तो चलो भर देते हैं. सुरुवात झाली ही बिहारमध्ये कुठून तरी या सगळ्या जाहिराती स्प्रेड होत होत्या. बिहारमधून कोणी काहीही नाव सांगून बोलायचं या सगळ्या गळाला लागलेल्या माशांबरोबर. सातशे नव्याण्णव कोणालाही न सांगता, मित्रांना न सांगता, घरामध्ये न सांगता, बायकोला तर बिलकुल न सांगता सातशे नव्याण्णवनी रजिस्ट्रेशन शेकड्यांनी होऊ लागली. त्यांचा मोटो साध्य होत चालला. रजिस्ट्रेशनच्या बरोबर तुमची Aadhaar card, PAN card, government documents, वयाचा दाखला, हे सगळं त्यांनी मागितलं ऑनलाईन. आणि सगळं सोपस्कार तुम्ही कॅफेमध्ये जाऊन पण करू शकता, नेट कॅफेला, आमच्याकडंच पाठवलं पाहिजे असं काही नाही, असं सांगून विश्वास संपादन केला. माणूस विचार करतो, अरे यार आता नेट कॅफेला जायचं, तिथं असं कोणी बघितलं तर परत प्रॉब्लेमॅटिक, परत बदनामी होणार, यार ये ऐसे कैसे जॉब को अप्लाई कर रहा है, ये बहुत ऐसी, इसकी रसिकता ऐसी है वैसी है, ऐसा लोग सोचेंगे, असं तो विचार करायला लागला माणूस. मग तो बिहारचा असो, हरियाणाचा असो, पंजाबचा असो, नैनितालचा असो, दिल्ली असो, झारखंड असो, कर्नाटक असो, आंध्र असो, अशी त्याची ख्याती पसरत गेली त्या जाहिरातीची आणि इकडचे तिकडचे रजिस्ट्रेशन भरपूर त्यांना मिळाले.
नंतर त्यांनी एक मेसेज पाठवला, हाँ, सात सौ निन्यानवे रुपीज़ आपके मिल गए, रजिस्ट्रेशन हो गया, आपका रजिस्ट्रेशन नंबर ऐसा ऐसा है. आणि त्याच्यासोबत त्यांनी पुन्हा काही सुंदर स्त्रियांचे फोटो पाठवले की यापैकी एवढ्या एवढ्या अशा अशा स्त्रिया आहेत, यापैकी तुमच्या वाट्याला कोण येईल त्याला तुम्हाला प्रेग्नंट करावं लागेल आणि यशस्वी झालात तुम्ही तर कोणतीही त्या बालकावर, त्या मुलीवर किंवा मुलावर जे काय होईल त्याच्यावर तुम्ही अधिकार गाजवणार नाहीत, अशा पद्धतीचं एक ॲफिडेविट लागेल. और उसके लिए स्टॅम्प खरीदना पड़ता है, ॲडव्होकेट की फी देनी पड़ती है, असे काही चार्जेस सांगून पुन्हा एक त्यांच्याकडनं दोन एक हजार रुपये उकळण्यात आले. इथपर्यंत खेळ प्रत्येक माणूस विचार करायला लागला, रजिस्ट्रेशनला तर घालवलेत सातशे नव्याण्णव, और दो हज़ार सही, पाँच लाख में से इतने माइनस हो जाएंगे, फिर भी हम फ़ायदे में हैं, और सक्सीड हो गए तो तेरह लाख मिलेंगे, दस लाख मिलेंगे, फिर दो हज़ार देने में क्या हर्ज है. म्हणून दोन दोन हजार अडीच हजार रुपये भरायला त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेही पैसे ऑनलाईन त्यांच्याकडे पोचले. याची गोची अशी आहे की सुरुवात बिहारमधनं आणि पैसे मात्र जात होते राजस्थानला. म्हणजे यांच्या टीममेट एक जण, दोन जण काय असतील ते दहा जणं राजस्थानमध्ये फक्त पैसे ॲक्सेप्ट करणे आणि ठराविक अकाउंटला आले की काढून घेणे. It was great teamwork by all the fraud persons. हा दोन अडीच तीन हजाराचा खेळ, साडेतीन हजाराचा खेळ संपला. पुन्हा एक मेसेज कि आपका सीमेन टेस्टिंग होना है, जिससे आप हमें पता चलेगा कि परफेक्शन है या नहीं है, कुछ आपका उपयोग हो सकता है या नहीं हो सकता. इसके लिए सीमेन टेस्टिंग हमारे बोर्ड के पास से करना है, उसकी फ़ीस है, वो फीस भी आपको ऑनलाइन देनी पड़ेगी और ज़्यादा नहीं है. भाई साहब, आपको तो इतना बड़ा जॉब मिलने वाला है, इतने रकम मिलने वाली है आपको, और कुछ भी नहीं हुआ तो भी परफेक्शन के बाद आपके अकाउंट को पाँच लाख तो ज़रूर आएंगे. अशा झाशामध्ये ही माणसं परत तोंड दाबून बुक्क्याचा मार, कोणाला सांगता येत नाही. आता गेलेल्या चार पाच हजाराबद्दल लाज वाटते कुठं कंप्लेंट करायला, त्यापेक्षा और थोडे सही म्हणून सिमेंट टेस्टिंगचे पण अडीच हजार, साडेतीन हजार, जसं जसं समोरचं गिऱ्हाईक आहे तशा त्या अमाऊंट सांगितल्या गेल्या आणि सिमेंट टेस्टिंगचे पैसे पण त्या ठराविक अकाउंटला पोहोचले.
यानंतर हे सगळे वाट बघत बसले की आता काय आपल्याला मेसेज येईल. मेसेज नाही तर त्या ठराविक लोकांकडनं ठराविक नंबरवरून यांना कॉल यायला सुरुवात झाली. त्या कॉलमध्ये त्यांच्या ॲड्रेस, एकतर तुमच्या गावात आम्ही त्या स्त्रीला पाठवू शकतो, पण तुमच्या गावात थ्री स्टार हॉटेल नाही आहे, त्यामुळं आम्ही सगळ्यांची व्यवस्था मुंबई इथं थ्री स्टार हॉटेल जास्त आहेत, तर मुंबईपर्यंत आपल्याला यावं लागेल. अर्थात the pregnant job ही कंपनीच सगळा खर्च करेल, तुमच्या गावापासून मुंबईला जाईपर्यंत, तुमच्या गावाच्या जवळच्या विमानतळापर्यंत जाईपर्यंत कंपनी तिकीट काढेल, विमानाचं तिकीट कंपनी बुक करेल, three star hotel booking company करेल. तुम्हाला एकही पैसा खर्च करायचा नाही आहे, तुम्ही फक्त यायचं आहे वेळ काढून. आणि रिझल्ट ओरिएंटेड जी जी माणसं तिथं दिसतील, रिझल्ट येईल, त्यांना इमिजिएट आम्ही तेरा लाख रुपये देऊ करणार, अकाउंटवर जमा होतील. जे परफेक्ट आहेत, जे सक्सीड होणार नाहीत, त्यांना कमीत कमी पाच लाख तर नक्की मिळतील. इथपर्यंत फोन आला. स्वप्न, मुंगेरीलाल के हसीन सपने या आपल्या एका सिरियलमध्ये दाखवलेल्या मुंगेरीलालप्रमाणे ही लोकं स्वप्न बघायला लागली. जॉब तो बढिया है, सुंदर सुंदर स्त्रिया, सुंदर स्त्रीला प्रेग्नंट करण्याचा आपल्याला मौका मिळतोय, क्या फर्क पडता है दस बारा हजार गए तो भी. अशा विचारांमध्ये मस्त स्वप्नाळू जगात वावरायला लागली ही माणसं. आणि एक दिवस त्यांना एक मेसेज आला की प्लीज चेक your account. प्रत्येकाला दोघा तिघांना चार लाख पंच्याहत्तर हजार, चार लाख बहात्तर हजार असे काही जमा झालेले आढळून आले. परंतु तुम्ही ते आत्ताच विड्रॉ करू शकत नाही अशी आम्ही त्याला एक की केलेली आहे. ती एवढ्याच करता की तुमची ती गाठभेट होईपर्यंत तुम्हाला ते काढता येणार नाहीत. आणि जर तेरा लाख तुम्हाला द्यायचे असतील तर मात्र आम्ही वरचं मार्जिन तुम्हाला देऊ. तेरा लाखला तुम्ही एलिजिबल ठरला नाहीत तर मात्र हे पाच लाख तुमचे. परंतु आत्ता जे काही जमा झालेत त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे भारत सरकारने प्रत्येक गोष्टीला बिझनेसमध्ये जी एस टी लावलेला आहे. तो जी एस टी की अमाउंट जो बनती है, सेंट्रल जी एस टी और स्टेट जी एस टी मिलाकर जो कुछ भी होता है तेईस हज़ार से लेकर अट्ठाईस हज़ार तक, तो उतने एक्स वाई जेड अकाउंट पे भेज दीजिए.
आता कुठेही बोंब मारता येत नाही, सायबर सेलला कंप्लेंट करायला जाता येत नाही, तेरी भी चूप मेरी भी चूप, कारण बायकोच्या अपरोक्ष चाललेला धंदा, आपण चाललो आहे दुसऱ्या एका बाईला प्रेग्नंट करायला, संसार उद्ध्वस्त होऊ शकतो हे समजलं तर. कुटुंबियांच्या अपरोक्ष केलेल्या या खेळी आणि असला विचित्र जॉब करून तर बघूया, क्युरिओसिटी आणि एक प्रकारची हाव, यार मज़े के मज़े और फिर उसके बाद पैसा भी मिलने वाला है, दस लाख तेरह लाख लेकर चलो ज़िंदगी बन जाएगी अपनी, इतने पैसे कौन किसको देता है. अशा विचारांमध्ये स्वतःचे जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार कसे गेले या तरुणांना कळलं नाही. आणि शेवटी हळूहळू सोशल मीडियावरती पोलिसांची नजर असतेच, त्यांच्या बघण्यात आली ही जाहिरात आणि सायबर सेल कामाला लागलं. माहिती काढत काढत खबऱ्यांपासनं बिहारपर्यंत हे लोण गेलेलं आहे, बिहारमधनं सुरू झालं आहे, अशा पद्धतीची कुणकुण सायबर सेलला लागली. आणि मग ठराविक गावांमध्ये हळूहळू खबऱ्यांमार्फत माहिती काढणं सुरू झालं. एका तलावाच्या काठी काही तरुण मुलं जमतात. साधारणतः पंचवीस सव्वीस मुलांचा ग्रुप आहे आणि त्यांनी तलावाच्या काठी मचाणं बांधली आहेत. एक चार पाच मचाण आहेत आणि प्रत्येक मचाणावरती साधारणतः सात आठ सात आठ मुलं सतत मोबाईलवर असतात. तलावात मासे आहेत. गावात सांगतात की हम लोग सब मिलके मछली पकड़ रहे और वो बेचेंगे और मुनाफा जो होगा वो हम बांट कर लेंगे. तर ही बातमी कळल्यानंतर सायबर सेल कामाला लागलं. तलाव, मासे, मोबाईलवर पोरं बोलताना दिवसभर दिसत आहेत. घर सोडून ते सारखे मोबाईलवर असतात म्हणून तक्रारी आहेत. मचाणं बांधली आहेत. शंका वाढत गेली आणि मग ट्रॅप करायचं ठरलं, रेड टाकायची ठरलं. तिथून जवळपास आठ माणसं ताब्यात मिळाली, बाकीची पळून गेली. आणि मग सगळा उलगडा झाला की एक गिराईक जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार असं त्यांनी अनेक लोकांना फसवलेलं रेकॉर्डवरून समजायला लागलं. तिथं काही पॉम्पलेट्स मिळाले, त्यांच्या मोबाईलमध्ये त्या जाहिराती मिळाल्या, सर्व काही ते जप्त केलं. आठ लोकांना ताब्यात घेतलं आणि आश्चर्याचे धक्के बसले पोलीस डिपार्टमेंटला की न भूतो न भविष्यती असा हा भारतातला पहिलाच स्कॅम, पहिलाच फ्रॉड.
तुम्ही आम्ही अगदी कुठेही मोबाईल नंबर मागितला की खूप शानमध्ये मोबाईल नंबर देतो. मग ते मॉलमध्ये असो किंवा सहज कुठे S T stand, railway station, कोणीतरी खूप तुमची काहीतरी तोंडभर स्तुती करतं आणि मोबाईल नंबर घेतं, सहज दिला जातो. मग तो मॉलमधून, कुठल्या तरी शॉपमधून, कुठे तुम्ही ऑनलाईन काही पेमेंट करताय, कुठल्याही सोर्सकडनं तुमचे असे डेटा बँकेकडून मोबाईल नंबर मिळवले जातात. अशा या फ्रॉड्युलंट व्यक्तींना ते टेक्निक माहीत असतं. प्रसंगी असा डेटा विकणारे पण काही लोक आहेत जे कायद्याला बगल देऊन गुपचूप असा डेटा विकत असतात. ते यांच्या रडारवर असतात आणि असं गाठून त्यातल्या त्यात त्या नंबरवरनं कधीकधी स्टेटस पण कळू शकतं, कोणत्या प्रकारची खरेदी केली या नंबरनी, कशा पद्धतीने ऑनलाईन पेमेंट्स याच्या नंबरवरनं चालली आहेत, जात आहेत, किती वेळा जात आहेत, ह्याच्यावरनं त्याचा स्तर समजतो. त्याप्रमाणे हे फ्रॉड करणारे त्या त्या अमाऊंट सांगत जातात त्या व्यक्तीला. आणि जास्त श्रीमंत लोक नसले पाहिजेत हे त्यांनी जाणलं. मध्यमवर्गीय, बेकारी असली पाहिजे, पण त्यातल्या त्यात मध्यमवर्गीय देऊ शकेल असं दहा हजार, पंधरा हजार आणि मग पुढचं आमिष दाखवत पुढची अमाऊंट काढणं हे त्यांचं skill. The pregnant job in India. अशा पद्धतीने फ्रॉड करून फेसबुक, व्हॉट्सअप याच्यावरती जाहिराती करून जेव्हा यांनी जी एस टी भरला आणि नंतर काहीच मेसेज नाही, फोन नाही, तेव्हा या लोकांनी ज्या नंबरवरून फोन आले होते त्या नंबरवर फोन करायला सुरुवात केली. अर्थातच फोन लागणार नाही. तात्पुरती सिम कार्ड्स घेतलेली असतात, नंतर ती फेकून दिली जातात, फेक नेम असतं. या सगळ्या घटना सहज करता येण्यासारखी ही सगळी फ्रॉड्युलंट मंडळी असतात. यांची टीमच्या टीम कार्यरत असते. पैसा वाटून घेतला जातो. जे पकडले जातात त्यांच्याकडे जुजबी माहिती असते. जे मुख्य असतात ते सूत्रधार सापडणं शक्यतो जमत नाही, त्यांना हुडकणं असं तरी निदर्शनास येतं आहे. आता ही एक टीम बिहारची, पैसा राजस्थानला जात होता. ही आयडिया, हा कन्सेप्ट इतर राज्यांनी उचलला नसेल तर नवल. त्यामुळं the pregnant job in India अशी कुठेही जाहिरात जर दिसली तर हा फ्रॉड आहे एवढं लक्षात ठेवा. असला कुठलाही जॉब तुम्हाला सोशल मीडियावरनं जाहिराती करून फक्त तुम्हाला लुबाडण्यासाठी ती जाहिरात असते हे कधीही विसरू नका. जे काही आमिष दाखवलं जातं त्याला बळी पडायचं का नाही पडायचं हे स्वातंत्र्य तुमचं तुम्हाला आहे. आणि नसत्या फंदात पडून आहे त्या पैशातले पन्नास हजार साठ हजार घालवण्यापेक्षा ते पैसे तुम्ही तुमच्या पोराबाळांच्या नावाने जर बाजूला टाकलेत तर नक्कीच त्यांच्या शिक्षणासाठी उपयोगी पडतील. जाता जाता छोटासा सल्ला, be aware from such type of frauds which are still going on in our India.
असा कोणताही जॉब नसतो, सगळं फेक असतं. नंतर तो आर्मीच्या ड्रेसमधला माणूस, त्याचा डी पी सगळं काही गायब, त्या त्या लोकांना त्या जाहिराती दिसणं पण गायब. परंतु दुसऱ्या काही राज्यांमध्ये हे सुरू आहे असं म्हणतात, पण डिपार्टमेंटनी सगळीकडे आता अलर्ट सिग्नल दिलेले आहेत, त्यामुळं जास्त दिवस हा फ्रॉड चालू शकणार नाही असं तरी सर्वसामान्यांना दिलासा देण्यासारखी बाब आहे. तरीसुद्धा आपण सावध राहा आणि इतरांनाही सावध करा. माझ्या मराठी जनांच्या मनापर्यंत अशा काही भारत देशात घडणाऱ्या घटना पोहोचवणं हे माझं काम आहे असं मी समजतो आणि म्हणूनच मराठी जनांसाठी हा खास मराठी भाषेतनं व्हिडिओ. फ्रॉडपासून आपण सगळ्यांनी सावध राहूयात. अनेक प्रकारचे फ्रॉड आहेत, दहा पाच प्रकारचे मी असे व्हिडिओ बनवलेले आहेत. माझ्या चॅनलला व्हिजिट केल्यास आपल्याला तेही पाहायला मिळतील. जास्तीत जास्त आपण ऑनलाईन पेमेंट करत असू, मॉलमध्ये खरेदी करत असू, तर कुठं मोबाईल नंबर द्यायचा आणि कुठं नाही द्यायचा याचं तारतम्य बाळगणं हे सुद्धा फार जरुरी आहे. स्वतः सावध राहूया, इतरांना सावध करूयात आणि होणाऱ्या फ्रॉडपासून पूर्ण समाज कसा वाचेल याच्याकडं आपण आपल्याला जी बुद्धी दिली आहे त्याचा वापर करून समाजाच्या हिताचं काम नक्की करत राहूयात. जय हिंद, जय भारत.